शिक्षण विभाग तथा डायट दोन्ही तालुक्यातील मुख्याध्यापक बांधव आदरणीय मॅडम सन्मानपूर्वक स्वागत करीत आहेत. आपले सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय मॅडम यांना विनंती आहे की विद्येची खरी दैवत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस पूर्वनियोजन आढावा सभा तथा प्रेरणा कार्यशाळा.
आजची हे अ, जिल्हा परिषद गडचिरोलीच्या वतीने आयोजित मुख्याध्यापकांसाठी अ, सहविचार सभेमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आणि अ, ह्या अ, माझे जे काही याच्यामध्ये अ, काही विचार आहे ते व्यक्त करण्याच्या अगोदर मी या शाळेचा आणि अ, आपले फादर जे आहेत त्यांचा अभि- अ, आभार व्यक्त करते. त्यांनी आपल्याला अत्यल्प शॉर्ट नोटीसवर हा हॉल उपलब्ध करून दिलेला आहे. पहिला विषय आहे की आणि आजची जी ही सभा आहे, या सभामध्ये आपल्या येणारा जे शैक्षणिक वर्ष आहे चोवीस पंचवीसचा, यामध्ये काय करायचे आहे, यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता कसे वाढवायची आहे आणि जिल्हा परिषद वतीने कोणते प्रायोरिटीज एरियाज आहेत या शैक्षणिक वर्षांमध्ये, हे सांगण्यासाठी आपली सर्वांची सभा लावण्यात आलेली आहे. केंद्र प्रमुख आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांशी नेहमी आमचा संवाद होतो, बट आमचे जे मुख्याध्यापक त्यांच्यापर्यंत आम्ही नेहमी काही पोहोचत नाही आणि म्हणून मी लावलेली आहे. तर पी पी टीमध्ये पहिला विषय आहे की सर्व विद्यार्थ्यांना शालेय प्रवाहात आणण्यासाठी उपाययोजना.
आपल्याला कल्पना आहे की आपला जिल्हा हे आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि बरेचसे मुलांची शिक्षणपासून वंचित राहण्याची शक्यता नकारता येत नाही. तर पहिला विषय यामध्ये तोच आहे की सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला शालेय प्रवाहात आणण्यासाठी उपाययोजना करणं अपेक्षित आहे. आपली वर्ग एकची जी नोंदणी आहे ती ऑलरेडी झालेली आहे, तरी गावात फिरून गावाचे जे सरपंच आहेत, आपली जी बॉडी आहे त्यांच्यासोबत संपर्क करून आपल्याला ही माहिती काढता येते की माझे गावात तर असे मुलं नाही आहे ज्यांनी प्रवेश घेतला पाहिजे होता शाळेत आणि त्यांनी प्रवेश घेतलेला नाही आहे. त्याचबरोबर दुसरा विषय आहे शाळेमध्ये आनंददायी वातावरण, शालेय परिसर स्वच्छ व नीटनेटके ठेवणे. आता हे नेहमीचा आपला विषय आहे. बरेच ठिकाणी जेव्हा मी भेट दिलेली आहे तेव्हा स्पेशली आपले जे टॉयलेट्स आहे ते व्यवस्थित दिसून आलेले नाही आहे आणि जर टॉयलेट्स आपले शाळेत व्यवस्थित नसले तर निश्चितपणे त्याच्या मुलांची अटेंडन्सवर सुद्धा परिणाम पडतो, विशेषतः मुलींची अटेंडन्सवर त्याचा परिणाम पडतो. तर या गोष्टीमध्ये सुद्धा ऑलरेडी सर्व गट विकास अधिकारी आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांनी मी सूचला मी सूचना दिलेली आहे आणि आपल्याला सुद्धा सांगत आहे की ग्रामपंचायतला जे पंधरा वित्त आयोगची निधी भेटते त्यातून आपल्याला शौचालय दुरुस्तीचे काम प्रामुख्याने घेता येते. तशी सूचना ऑलरेडी सर्व ग्रामसेवक, गट शिक्षण अधिकारी आणि गट विकास अधिकाऱ्यांना आहेतच. तर हा विषय आपल्या पातळीवर सुद्धा समन्वय साधून आपण क्लिअर करून घ्या. किमान आपले टॉयलेट्स तर सर्वात म्हणजे अगोदर व्यवस्थित करून घेणं हे यामध्ये अपेक्षित आहे. आणि ह्या जे दोन महिने जेव्हा आपली शाळा बंद राहणार तेव्हा हे काम आपल्याला करून घेता येते. त्याच्यानंतर विषय आहेत की वर्गखोल्या सुंदर व बोलक्या भिंती व करणं आणि यासाठी जे जे शक्य आहे त्या ठिकाणी सी एस आर, लोकवर्गणी, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून भौतिक सोयी सुविधा वाढवण्यासाठी नियोजन करणे. तर आपल्याकडे विशेषतः चामोर्शीमध्ये सी एस आरची सुद्धा आपल्याला चांगली संधी आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करावं. आणि ग्रामपंचायतला सुद्धा आपली काय प्रमुख गरजे आहेत शाळेची त्याच्याशी अवगत करावा, जेणेकरून जे काही लोकवर्ग लोकसहभाग आहे त्याच्यासुद्धा काहीतरी लाभ आपल्या शाळेला भेटला पाहिजे. त्याच्यानंतर आपले जे नेहमीचे विषय आहेत, प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना, परसबाग आणि शालेय मुलांना शिष्यवृत्ती योजना, या सर्व योजनेमध्ये सुद्धा यावर्षी आपल्याला व्यवस्थित काम करणे अपेक्षित आहे. विशेषतः शालेय पोषण आहारमध्ये बरेच ठिकाणी आपण शेगडीवर जेवण करतो, बरोबर आहे? तर ही आहेरीची जेव्हा ही सभा झाली तेव्हा लोकांनी सांगितलं की आम्हाला कुकर जर दिला तर आम्ही शेगडीवर जेवण करणं बंद करतो, बरोबर आहे का मॅडम? तुम्ही शेगडीवर होते जेवण तुमच्याकडे की गॅसवर?
मॅडम, मार्चपर्यंत चुलीवरती स्वयंपाक होता, पण आता एक बिल्डिंग बांधकाम आल्यामुळे आम्हाला जागा नाही, मग त्याच्यासाठी आता आम्ही गॅसवरती स्वयंपाक करत आहोत. पण आमच्याकडे शैक्षणिक उठावमध्ये काही व वर्गणी जमा होती, त्याच्यातून मी एक कुकर घेऊन दिला. त्याच्यामुळे डाळ, वाटाणा, मटकी लवकर शिजते आणि स्वयंपाक लवकर होतो. त्याच्यामुळे कुकर आवश्यक आहे असं मला वाटते.
कुकर आम्ही उपलब्ध करून देऊ, बट कुकर उपलब्ध दिल्यानंतर शेगडीवर आपण जेवण शिजवणं बंद करणार का, हा प्रश्न आहे मॅडम.
नाही नाही मॅडम, शेगडीवर उलट आणि वर्गखोली जवळजवळ असल्यामुळे खिडकीतून खूप धूर येत होता, पण आता जेव्हा तेव्हापासून धुराचा त्रास कमी झालेला आहे.
ठीक आहे, अभिनंदन. दोन विषय जनरल विषय असतील, बरेच ठिकाणी मला वाटतं इतर ठिकाणी सुद्धा किचन शेडची रिपेअरची गरज असणार, बट याच्या व्यतिरिक्त काही विषय नसेल तर आपल्याला सर्वांनी मिळून एक प्रण केला पाहिजे की आमच्या शाळेत आम्ही गॅसवरच जेवण करू. स्पेशली जे स्वयंपाक करणारे महिला आहेत त्यांच्या आरोग्यासाठी हे चुलीवरचं जेवण खूपच बेकार असते. त्याच्यातून निघणारा धुवा जे आहे ते त्यांचे आरोग्यासाठी खूपच वाईट असते. आणि एकंदरीत जी मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या शाळेची सुद्धा त्याच्याने प्रतिमा जी आहे ती चांगली राहत नाही. तर आपल्याला सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर बरेचसे शिक्षक सुद्धा आहे झेडपीचे ज्यांनी नॅशनल अवॉर्ड मिळवलेले आहे, ज्यांची बाबत बातमी सुद्धा आलेली आहे, ज्यांचे चांगले काम बाबत. आणि तुमच्या केंद्रात सुद्धा कदाचित असे काही शिक्षक असतील ज्यांनी त्यांच्याकडे पटसंख्या वाढवली किंवा शिक्षणाचा दर्जा वाढवला, तर त्यांच्याकडे सुद्धा तुम्हाला भेट देता येते. तुमचे बाकींच्या शिक्षकला सुद्धा घेऊन भेट देता येते. हेच आहे की काही शाळा अनियमित भरतात. अनियमितमध्ये दोघा विषय आहेत की तिकडचे केंद्रप्रमुख आणि बी ओला कल्पना न देता ती शाळा बंद होती काही कारणास्तव. त्याच्यानंतर मग ती वेळेवर नाही भरणं यासुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. तर पुढच्या शैक्षणिक वर्षात आपल्या सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे की माझी शाळा व्यवस्थितपणे वेळेवर भरली पाहिजे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांची अनियमित अनियमित उपस्थितीचा सुद्धा विषय आहे. आपली नेहमी अटेंडन्स ती काही ठिकाणी खूप कमी दिसून आलेली आहे, तर याच्यावर सुद्धा आपली एस एम सी, आपली ग्रामपंचायतला सोबत घेऊन उपाययोजना करणं आपल्या सर्वांशी मला अपेक्षित आहे. त्याच्यानंतर मग विषय आहेत सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रवाहात आणण्यासाठी जो मी अगोदर घेतला होता की म्हणजे आपल्याकडनं कोणी मुलं सुटू नये. त्याच्यानंतर शाळेमध्ये आनंददायी वातावरण, शालेय परिसर स्वच्छ व नीटनेटके ठेवणे. जोपर्यंत आपली शाळा अशी ठेवत नाही की मुलांना स्वतःहून वाटणार की मला शाळेत जायला पोचला पाहिजे, तोपर्यंत हा विषय आपला सुटणार नाही. तर शाळेच्या वातावरणावर आपण काम केला पाहिजे. त्याच्यानंतर मी थोडक्यात जे झेडपीचे प्रायोरिटीचे विषय आहे त्याच्या बाबतीत भाष्य करणार आहे. तर त्या प्रायोरिटीमध्ये पहिला विषय आपला आहे स्कॉलरशिपचा. येणारे शैक्षणिक वर्षामध्ये आम्ही दर महिन्याला स्कॉलरशिपची परीक्षा घेणार आहोत. आणि नॅस जे आहेत, नॅस बाबत अवगत असणार आपण सर्व आहेत का?
नॅस म्हणजे नॅशनल अचीवमेंट सर्वे. नॅसमध्ये सुद्धा दुर्दैवानं आपल्या जिल्ह्याच्या महाराष्ट्रात शेवटचा क्रमांक आहे. यामध्ये निश्चितपणे जिल्हा परिषद बरोबरच आश्रमशाळेचे मुलं सुद्धा समाविष्ट आहेत. बट मी जे सांगत होते की आपल्या जिल्हा परिषदचे काय प्रायोरिटीज एरिया आहे, तर त्यामध्ये हे जे नॅशनल अचीवमेंट सर्वे आहे म्हणजे नॅस, यामध्ये आपला परफॉर्मन्स सुधारणं हे एक मोठं आव्हान आहे आपल्या सर्वांसाठी आणि यामध्ये आपल्या सर्वांचा सहकार आपल्याला लागणार लागणारच आहे. नॅसमध्ये आपल्याला जे फुलोराचे का फुलोरा कार्यक्रम आहे ते खूप उपयोगी पडणार आहे. जर आपण फुलोराचा कार्यक्रम व्यवस्थित राबवला तर निश्चितपणे नॅसमध्ये आपली रँकची सुधारणा करण्यात मदत होणार.
शिष्यवृत्ती परीक्षेसंदर्भामध्ये मार्गदर्शन केले मॅडम की प्रत्येक बुधवारला दर महिन्याला आपण शिष्यवृत्तीची परीक्षा घेऊ. परंतु मागील सत्रामध्ये काय झालं मॅडम की अगदी निवडक मुलांचीच परीक्षा झाली आहे या ठिकाणी. निवडक म्हणजे प्रत्येक शाळेतून एक किंवा दोन किंवा असं काहीतरी. आणि प्रत्येक तालुक्याला आपण एक टार्गेट दिलं होतं, पाचवीपर्यंत दीडशे, आठवीचे शंभर असं नाही. मग सरसकट सर्वच मुलांना बसण्याची संधी निर्माण करा, कारण पालकामध्ये एक वेगळा रोष निर्माण होतो की माझे चार मुलं का म्हणून परीक्षा द्यावं, बाकीचे इतर मुलं म्हणजे माझा माझ्या मुलानं काय केलं, माझा मुलगा सुद्धा शिक्षण घेत आहे, त्याचा सुद्धा सराव होत आहे. त्यामुळे जर ही परीक्षा घेत असाल तर सर्वच मुलांची घ्यायची, जेवढे त्या परीक्षेला पात्र होतात किंवा बसतात किंवा आवेदनपत्र सादर करतात तसं सर्वच मुलांची घ्या. न नाही तर मग आम्ही शाळा स्तरावर घेतोच आहोत वर्षभर.
नाही, अगदी बरोबर आहे हा विषय.
ठीक आहे, धन्यवाद.
मागच्या शैक्षणिक सत्रात ऍक्च्युली आपला अगदी वेळेवर नियोजन झाला स्कॉलरशिपचे सराव घेण्याचा, आणि मी सुद्धा तेव्हा नवीनच होते, त्यामुळे वेळच नव्हती आपल्याकडे खूप विस्तृतपणे नियोजन करण्यासाठी. म्हणूनच यावर्षी आपण आता शैक्षणिक वर्ष चालू होण्याच्या अगोदरच प्रश्नपत्रिकेपासून ते सर्व नियोजन करून ठेवणार आहोत आणि निश्चितपणे ही प्रक्रिया आपण सर्व मुलांसाठीच घेऊ. यामध्ये प्रश्न आता काही निवडक मुलांसाठी घेण्याचा प्रश्नच नाही आहे. फक्त शेवटी मला वाटतं डिसेंबर किंवा नोव्हेंबर नंतर जे चांगले मुलं निघून येणार त्यांच्यावर आपण जास्त फोकस करणार आहोत, कारण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे हे शेवटी त्याच्यामध्ये त्या हिशोबाने सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. बट नोव्हेंबरपासून किमान तरी आपण सर्व मुलांना संधी देणार आहोत आणि म्हणूनच आपण ओ एम आर मशीन मार्फत चेकिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून सर्व मुलांची उत्तरपत्रिका तपासण्याचा जे ताण आहे ते तुमच्यावर येणार नाही. त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचा विषय नॅस आणि स्कॉलरशिप नंतर आहे P G I. P G आयमध्ये नेमकी कोणकोणते इंडिकेटर्स आणि पॅरामीटर्स आहेत ते चाकले सर तुम्ही नंतर सांगा, कारण पाठीमागून हा पीपीटी काही क्लिअर दिसत नाही आहे. बट परत मला वाटतं पी जी आयमध्ये आपण शेवटचे आहोत. पी जी आयमध्ये परत नॅसप्रमाणे आपण पूर्ण महाराष्ट्रात शेवटचे क्रमांकावर आहोत. तर
आपल्या सर्वांचे सहकार आणि एफर्ट्स घेऊन आम्हाला शेवटच्या क्रमांकातून बाहेर पडायचे आहे या शैक्षणिक वर्षात. आणि यामध्ये फक्त शैक्षणिक गोष्टी नाही आहे, पी जी आयमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचे सुद्धा काही इंडिकेटर्स आहे. नंतर विस्तृतपणे आपल्याला चापले साहेब अवगत करून देणारच आहे त्याच्याशी. But P G I, NAS आणि स्कॉलरशिप हा तीन महत्त्वाचे विषय आपले झाले. त्याच्यानंतर चौथा आपला विषय आहे फुलोरा. फुलोरासाठी आपल्याला सर्वांना कल्पना आहे की विस्तृत असा एक कार्यक्रम किमान दोन ते अडीच वर्षापासून आपल्याकडे चालू आहे. बट यामध्ये सुद्धा आपण मागच्या शैक्षणिक वर्षात जे मी पाहिलेले आहे, तर ज्या जोराने आपल्याला या कार्यक्रम इम्प्लिमेंट केला पाहिजे त्या जोराने आपण केला नाही. आज वेळ कम होती माझ्याकडे व्ही सी असल्यामुळे, तर आपण तो डेटा पाहिला नाही. बट माझा हा सत्र झाल्यानंतर आपण फुलोरामध्ये जे आपण बेसलाईन केला होता, मला वाटतं ऑगस्टमध्ये केला होता, त्यामध्ये टॉपची आणि बॉटमची शाळा आपण पाहणार आहोत. आणि बाकी सहा ते आठ तालुक्यामध्ये आम्ही टॉपची आणि बॉटमची शाळा पाहिलेलीच आहे. तर असं दिसून आलेलं आहे की काही ठिकाणी कमी पटसंख्या असून सुद्धा मुलं अजून प्रारंभिक स्तरावर आहेत आणि काही ठिकाणी पटसंख्या जास्त आहे, शिक्षक कमी आहे, तरी त्या शाळेचा परफॉर्मन्स चांगला आहे. यामध्ये तुम्ही हे जे सध्या स्लाइड दिसत आहे यामध्ये तुम्ही तुमचे तालुक्याचा डेटा पाहू शकता. आणि हा डेटामध्ये जरी तुमच्या परफॉर्मन्स हेडलाईनचे जे हे डेटा आहे त्याला सर्वजणांनी गंभीर्याने घ्या. त्यामध्ये जे तुमचं मुलं मागे दिसून येत आहेत त्यांच्यावर तुम्ही येणारे शैक्षणिक वर्षात काय उपाययोजना करणार त्याच्यावर विचार करूनच या. हा सभा आपल्या सुट्टी लागण्याच्या अगोदर मी म्हणूनच घेत आहे की हे जे दोन महिने आहेत सुट्टीचे आपल्याकडे, त्यामध्ये आपण नियोजन करून या की मला नेमकी कोणते इंटरव्हेन्शन्स, कोणते उपक्रम माझी शाळेत घ्यायचा आहे. मला असं सांगण्यात सुझाव देण्यात आलं होतं की हे आपण सुट्टीच्या कालावधीमध्ये घेऊ, म्हणजे मध्ये मे किंवा जूनमध्ये. तर आपली सुट्टीमध्ये मला अडचण निर्माण करणार करायची नव्हती, म्हणून आपण आज दोन तारखेला दोन दोन सत्र घेऊन सर्वांची सभा आज आटोपत आहोत. बट या दोन महिन्यामध्ये थोडा तरी वेळ तुम्ही तुमची शाळेसाठी सुद्धा काढा आणि फक्त बेसलाईनचे जे डेटा आहे आणि जे ऑनलाईनच्या डेटा फुलोराच्या तुमच्याकडे येईल त्याच्यावर थोडासा विचार करा आणि हे करणार तुम्ही काय, कोणत्या महिन्यात कोणती ॲक्टिव्हिटीज घेणार किंवा कोणते मुलांसाठी काय ॲक्टिव्हिटीज इनिशिएटिव्ह घेणार, त्याच्यावर जर तुमचं थोडंसं नियोजन असेल तर निश्चितपणे एक जुलैपासून जेव्हा आपली शाळा चालू होणार तेव्हा तुम्हाला ह्या सर्व उपक्रम कामात येणार. आपण हे जे चार प्रायोरिटी एरिया जिल्हा परिषदची नमूद केलेली नेमकी स्कॉलरशिप, पी जी I, NAS आणि फुलोरा, यामध्ये चांगला काम करणारे सर्व मुख्याध्यापक महोदय, शिक्षक महोदय, केंद्र प्रमुख आणि शिक्षण विस्तार अधिकारी यांचा सन्मान करणारच आहोत. आणि दर महिन्याला आपण ही सन्मान करणार आहोत, जेणेकरून जास्त शिक्षकांना सन्मानित होण्याची आणि त्यांनी केलेलं चांगलं काम पूर्ण जिल्हा परिषद आणि पूर्ण डिस्ट्रिक्टला दाखवण्याची संधी भेटणार आहे. ती शाळा सुंदर करणार आणि तुमचं मुलं सक्षम करणार या शुभेच्छासाठी मी हे माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.